नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत दीप अमावस्येच्या दिवशी दिव्याची पूजा कशी करावी, या दिवशी दिव्याला दिव्याचाच नैवेद्य का दाखवला जातो याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. दीप अमावस्या, जिला दीप अमावस्या, आषाढ अमावस्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हा सण हिंदू संस्कृतीमधील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. दीप म्हणजे दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्याची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्याच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरामध्ये सुख समृद्धी, सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत या दिवशी केले जाते. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील खूप उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. यामुळे ज्यांना पितृदोष आहे त्यांनी दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना आवर्जून नैवेद्य दाखवला पाहिजे. तर मंडळी, दीप अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा व उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टीपासून आपलं संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी घरामध्ये दिवे लावले जातात. दीप अमावस्या केव्हापासून साजरी केली जात आहे याविषयीची माहिती पाहूया. पूर्वी एका नगरामध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्य नियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एका दिवशी राणीने गुपचूप जेवण केले आणि राजाला म्हणाले की मी जेवले नाही. राजाने विचारले, मग हे अन्न कोणी खाल्ले? याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्याच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली होती. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला राजवाड्यातून हाकलून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असताना रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला होता. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले. हे आश्चर्य पाहून राजा लपून छपून ही गोष्ट पाहत होता.
सर्व दिवे एकमेकांना बोलत होते. एकमेकांच्या घरी काय काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली याबद्दल ते चर्चा करत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आहे आणि तिला राजवाड्यातून हाकलून दिलेला आहे. त्याचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने सर्व प्रकारची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राजवाड्यात आणले. राणीने केलेल्या पूजेमुळे तिच्यावरचा आळ धुवून निघाला. राणीला दिवा पावला. अशी हे दीप अमावस्येची कहाणी आहे. तर मंडळी, या दिवशी संपूर्ण घर स्वच्छ करून दिवे लावले जातात. फुलांचे तोरण लावले जाते. घरासमोर रांगोळी काढली जाते. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे त्यांच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात. काही ठिकाणी काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती दिवे लावले जातात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना आणि मंत्राचे पठण करण्याला जास्त महत्त्व आहे. तर मंडळी, दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व दिव्यांना कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य दाखवला जातो. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते, घरातील वंश वाढतो, घरामध्ये अडचणी येत नाहीत आणि घरातील सर्व लोकांचे संरक्षण होते. कणकेचे दिवे कसे तयार करायचे? कणकेचा दिवा तयार करताना त्यामध्ये थोडीशी हळद आणि गूळ टाकायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर त्यामध्ये तूप टाकून वाती लावायची आहे. तुम्ही फुलवात सुद्धा लावू शकता व याच दिव्यांनी घरातील सर्व दिव्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो आणि हा दिव्याचा नैवेद्य दुसऱ्या दिवशी तुम्ही गाईला देऊ शकता. तर मंडळी, दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांना याच दिव्यांनी ओवाळले जाते. यामुळे आपल्या मुलांवर कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही, त्यांची प्रगती होते आणि कुठल्याही कामात अडथळा येत नाही. जर तुमच्या मुलांना शिक्षणात किंवा नोकरी मिळवण्यात अडथळे येत असतील किंवा विवाह जुळून येत नसेल तर तुम्ही या दिवशी कणकेच्या दिव्यांनी आपल्या मुलांना जरूर ओवाळावे. यामुळे त्यांच्यावरचं संकट दूर होतं. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.